नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी टी व्ही न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूज मध्ये स्वागत करीत आहे यावेळी मी रवी भवन परिसरामध्ये आहे आणि रवी भवन परिसरामध्ये समता परिषदेची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि या बैठकीमध्ये विदर्भाच्या कोपऱ्यातून जे आहेत कार्यकर्ता आलेले होते महिला कार्यकर्ता होते पुरुष कार्यकर्ता होते काय त्यांच्या समस्या आहेत आपण ते जाणून घेऊ तुमचा काय परिचय किरण प्रदीपराव कडू मी पासून वीस किलोमीटर वायफळ या गावात राहते आम्हाला आज अखिल भारतीय महिला संता परिषद इथे आम्ही कार्यरत आहे आज आमची इथे मीटिंग ठेवलेली होती समीर भुजबळकर साहेब येणार आहे म्हणून आम्ही आलो या रविभवन मध्ये आला नंतर प्याचं पाणी तर दूर पण इथून जे वरती स्लॅब तो गळून राहिला आम्हाला असं साड्या वरती करून इथे उभं राहा झालं सर्व पाणी असं टपटप होऊन राहिलं ही काय व्यवस्था आहे सरकार कुठे लक्ष देऊन राहिली जर हे रवी भवनच असं आहे तर मग अजून तुमचे कार्यरत असेल तर अजून कसे असेल अशा ठिकाणी आमची जर व्यवस्था केली तर आम्ही पुढे ह्या मीटिंगला अजिबात येणार नाही असं आमचं मत आहे ने, नेमकं काय त्रास म्हणजे रवी भवनाच्या सभागृहामध्ये आले जिथे बैठक होती तिथे म्हणजे जाताना तुम्हाला काय त्रास झाला पाऊस येत आहे पाऊस येत आहे पाऊस आहे म्हणजे वरच्या मधल्यावर सर पूर्ण पाणी साचलेलं आहे वरून पाणी गळून राहिला आम्ही मुखं कुठं राहायचं बसायचं कुठं बसायची सुद्धा व्यवस्था नाही सर्व महिला आम्ही आजूबाजूला थांबलेला आहोत थांबलो अशा ठिकाणी आहे इथं खूप सारं पाणी साचलेलं आहे म्हणून त्याच्यामुळे आम्ही असं आजूबाजूला थांबलेला आहोत काय मागणी आहे काही नाही सरकारनी थोडं लक्ष द्या भवनला चांगलं करा म्हणजे आपली नेमकी मिटिंग जे कोणी ठरायला लोक को येत असेल ती मिटिंग चांगली व्हावी अशी अपेक्षा आहे तुम्ही काय सांगाल तुम्ही कुठून आले मी शुभांगी कारंजा इथून आलेली आहे अखिल भारतीय आज वार्षिक बैठक होती तर या मिटिंग मध्ये इथे रवी भवन म्हटल्यानंतर सगळ्यांना मनामध्ये उत्साह येतो की आपण कुठे जात आहोत कुठे राजकीय क्षेत्र असो किंवा अजून कुठलंही असो पण इथे आल्यानंतर एक आपल्या ज्या आपल्या शैली ज्या आलेल्या सोबत आपल्याला वाटतं असं का आपण कुठेतरी जात आहे पण इथे आल्यानंतर बघितलं तर पाणी गडत आहे खाली पाणी आहे आणि मेन म्हणजे आल्यानंतर पाण्याला सुद्धा मी विचारलं किंवा चहाची मला सांगा देवळी समुद्रपूर हिंगणघाट भरपूर ठिकाणाहून लेडीज आलेल्या आहेत कमीत कमी चाय नाश्त्याची तरी अरेंज करायला पाहिजे ती ती व्यवस्था जी आहे ती परिषदेच्या वतीने करायला हवी ना ती तर करायलाच हवी पण रवी मध्ये यांचं सुद्धा काम आहे असं मला तरी वाट नाही त्यांचं काम नाही इथे समता परिषदेचं काम आहे ज्यांनी बैठक आयोजित केलं त्यांचं ते काम आहे जे छत जे गडत आहे त्या संदर्भात सांगा त्या संदर्भात इथे इतके इतका सारा निधी येतो सरकारकडून इथे पाण्याची किती काय अवस्था आहे छत गळत आहे पूर्ण आमच्या ज्या साड्या आम्ही घालूया त्या सगळ्या ओल्या होत्या रविभवन असं आहे तर बाकी क्षेत्र काय कसं असणार आहे इथे बस मला इतकंच म्हणजे यानंतर आपण केव्हाही येऊ तर चांगली व्यवस्था असाल पाहिजे आम्हाला इतकंच आमचं म्हणणं आहे तुम्ही काय म्हणाल सांगा, सांगा कुठून सर मी सुनंदा कायम मी वरून आलेली आहे वर्धेपासून वीस किलोमीटर माझं गाव घोराड हो आहे सर मी इथे मला बोलवण्यात आलं समीर भाऊ खुश येणार होते आणि अरे सर आणि मला खुशी पण झाली आधी पण थोडस वाटून झालं की इथे ओन आहे आम्ही घसरण्यासारखं होऊन राहतो आणि हे जे आहे पाणी याच्यामुळे गडती आहे या रवी भवनाला सभागृह आहे इथे आणि या सभागृहात जवळच छत जर जडत असेल तर ते म्हणजे सभा घेतात त्यांना या पावसाळ्यामध्ये त्रास होतोच बरोबर आहे की नाही तुम्ही समोर या सर एवढंच मान एवढं निलीमा किशोर घाटे मी आर्वी वरून आले वर्धा जिल्हा तर मला एवढं म्हणायचं आहे की आम्ही चार तासापासून उभा उबाओ। आहोत उभा आहोत कमीत कमी जेंट्स -कमी लेडीज इथे वरांडत आहे सतत बसायला सुद्धा व्यवस्थित जागा नाही आहे तर ही व्यवस्था करावी ही आमची मागणी आहे ही व्यवस्था करावी अशी ही तुमची मागणी आहे आणि ती रवी भवन प्रशासनाने करायलाच याला जबाबदार कोण नाव पटेल आहे आम्ही आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या इथे मीटिंग होती इथे आज गोंदिया भंडारा नागपूर आणि ग्रामीणच्या अशा पाच जिल्ह्याची मीटिंग होती इथे मीटिंग आले असता आम्ही इथं पाहिलं की अशा प्रकारची गर्दी होत आहेत आज हे नागपूर शहर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस साहेबांचं शहर आहे आणि हे रविभवन म्हटलं तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये फेमस आहे आज तुम्ही पहा इथे करोड रुपयाचा निधी येतो पी डब्ल्यू डी विभागाद्वारे आता मला आता मुंबईला पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि पाच सहा महिन्यानंतर इथे इथे अधिवेशन अधिवेशन म्हणा अधिवेशनला काय होते पीडब्ल्यू विभागाचे अधिकारी करोड रुपयाचा निधी घेतात अशा प्रकारचं सडलं काम करतात त्यामुळे या जनतेला आणि इकडं आलेल्या प्रत्येक लोकांना तकलीफ होते मला असं वाटते पीडब्ल्यूच्या लोकांना अशी इच्छा असेल तर एखादा मंत्री एखादा खासदार इथं पळावा त्याचे हातपाय तुटावं त्यानंतर त्यांना जाण त्याचं उत्तर कोण देणार आहे इकडं मी तुम्हाला ह्या मीडियानुसार तुम्हाला सांगतो हे तुम्ही व्हिडिओ माननीय देवेंद्र फडणवीसांना टॅग करा ते आपले पीडब्ल्यू जे मिनिस्टर आहे माननीय एकनाथजी शिंदे त्यांना टॅग करा आणि इकडले जे भ्रष्टाचारी अधिकारी बसलेले खालती ते फक्त आपल्या व्ही आय पी लोकांना रूम देणं विरोधी पक्ष लोकांना करणार नाही कोणाचा फोन आला तर कर, अरेंजमेंट करून देणं रात्री जे काय धंदे का सगळ्यांना माहीत आहे माझं म्हणणं आहे काय लागलं त्यांना बोलवा आणि त्यांना दाखवा याचं उत्तर कोण देणार मला वाटतं अर्ध्या पहिले कोणतरी पडलं आहे आणि तीन चार तीन चार पडले ना आणि पावसाळा येऊन फक्त तीन चार दिवसच चालू झाले आहे मला वाटते अतिवृष्टी होणं बाकीचं आहे म्हणजे एखादं बिल्डिंग एखादं फडल्या जेव्हा वाट पाहतात त्या पीडब्ल्यूची लोक एकही अधिकारी आतापर्यंत आला नाही पाहायला इकडे लाईट पाहतो किती मागणी काय आमची मागणी आहे त्या अधिकाऱ्यांनी यावं तोही ते पाहावं काढत म्हणजे तोही तशा प्रकारची गर्दी बंद करावी अशानी असे हे जे भ्रष्टाचार करतात याच्याने नागपूर जिल्ह्याचं नाव हे महाराष्ट्र खराब आज नागपूरचं नाव किती आहे डेव्हलपमेंटच्या नावामध्ये भ्रष्टाचार आहे भ्रष्टाचार काय होतो म्हणून एक पाऊस तीन दिवस झाले एवढ्या पावसामध्ये एवढं थकत मला वाटतं आता यांचं मला काही टेंडर निघतात आणि इथे मला असं वाटतं की टेंडरही मॅनेजर राहते म्हणून म्हणजे जो ठेकेदार सगळ्यात जास्त पैसे देईल त्याला पीडब्ल्यू अधिकारी टेंडर देतील हा माझा आरोप आहे त्यांच्यावर इकडल्या अधिकाऱ्यांची चौकशी करावं हा आणि त्यांनी त्यांनी चौकशी करावं अधिकारी बसल्या ना किती भ्रष्टाचारी आहे म्हणून यांना पेमेंट किती त्यांना इन्कम किती यांच्या प्रॉपर्ट्या किती यांच्या अंगामध्ये सोनं किती यांच्याकडे गाड्या किती यांची पुन्हा चौकशी केली पाहिजे आणि मला वाटतं नागपूर शहरामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार असेल तर पीडब्ल्यू विभागात मी विनय डहाके महात्मा फुले संत परिषद जिल्हा संघटना आणि आमची जे आज बैठक झाली माननीय खासदार माजी खासदार संजीरभव भुजवळ यांची नागपूरला इथे रविभवला आज बैठक म्हणून आमचे आयोजन केलं होतं त्या बैठकीला सर्व वर्धा जिल्ह्याचे नागपूर जिल्हा बुलढारा गोंदिया इथे सगळ्याचे पदाधिकारी या ठिकाणी आले आणि आमचे सर्व मर्देचे जे काही कार्यकर्ते आले कार्याध्यक्ष आमचे सर्वजण आले आम्ही इथं पाहिलं तर हे रवीभवनला आम्ही आले असताना पूर्ण पाणी पाणी झालं प्रत्येक छत मिळून झालं हे आमचे सर्व महिला कार्यकर्ते आहे बसायला बसायला जागा नाही तसंच आज जे रविभवन हे सर्व मंत्री आमदार खासदार मंत्री हे अधिवेशनामध्ये लोक येतात आणि हे असे रविभवनची अगर अशी असे दुर्व्यवस्था असेल तर मला पावसाळ्यामध्ये दे। एखाद्या याच्यावर केलं काही झालं तर मोठ मोठं नुकसान होऊ शकते तरी कृपया माझं नम्र नम्रविधी विनंती आहे का शासनाने बांधकाम विभागकडे जे डिपार्टमेंट असते त्यांनी स्वतः लक्ष देऊन घरुगांची दालटुकी करून जे आज जे परिस्थिती जे पावसाच्या पाहिली आणि सर्व आम्ही या माध्यमातून जे परिस्थिती भोगली तर पुढच्या वेळेला असं होऊ नये याची दक्षता घेऊन कृपया शासनाने जर लक्ष देऊन दुरुस्ती करावी ही गेले केशव तिक्रे मी वर्धा जिल्हा हिमानाथ शहरामध्ये राहतो मी आणि या महात्मा ही सम्रापक्ष या विभर्गीय विभागीय बैठकीला मी उपस्थित होण्याकरिता या ठिकाणी रविभनला आलो रविभनला आल्याला मी बघतो तर छत घडून आलेलं आहे खाली पाणी सांगलेलं आहे बघतो तर खाली पाणी सांडलेलं आहे भरून छत गेलेला आहे आणि माझ्यासमोर एक मनुष्य पडला पण पण सुदैवाने इतकं गरज झालं की त्याला फारसं लागलेलं नाही आहे आणि तो पडला आणि मग तो निघून गेला त्याला काही फार दुखापत झाली नाही पण दुखापत होऊ शकली असती त्यांना मग तो स्पीडला चांगला असता तर त्याला दुखापत नक्कीच झाली असती पण सहज पडला तो आणि उठला पण चालला मी निघून गेला असा होता कामा नाही कारण एक्सिडंट जर आजकाल मी पाहतो आमचे महात्मा संतापचे रामावसात ते घरीच पडले होते पण त्यांचं ऑपरेशन झालं होतं पण असं अशी काही दुर्घटना या ठिकाणी झाली नाही पण होऊ शकली असती आणि माझं इतकं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे आणि बांधकाम विभागांथ लक्ष देऊन हे व्यवस्थित दाखदुकी करावी ही दुर्घटना होणारी थांबवावी कारण पावसाळ्यामध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे हे कळलं आणि माझं तुम्ही असं मत आहे प्रामाणिकते की अधिकच लक्ष देऊन पण या ठिकाणी आमदार आणि मंत्री या ठिकाणी येतात असा जर पाऊस आला तर त्यांचे सुद्धा असे नाही म्हणून त्यांनी त्यांचे हाल थांबवण्यासाठी त्यांनी हे शासनाने पाऊल उचलावं आणि या इमारतीला अधिक चांगलं दुरुस्त करावं अशी माझी या महात्माच्या तुम्ही मागणी आहे त्याला जबाबदार सरकार आहे हे बघा हे जे आहे हे रवी भवन सभागृह आहे आणि या रवी भवन सभागृहामध्ये हे छत दाखवा हे बघा गडती बघा ही गडची बघा हे छत बघा हिवाळी अधिवेशन एक वर्षही लोटलं नाही आणि हे बघा हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान पेंटिंग करण्यात येते आणि अवस्थेमध्ये वर्षभराच्या आत हे छत जर खाली कोसळत असेल तर दुर्घटनाही होऊ शकते हे पाणी दाखवा आज दिवसभर पाऊस आहे पावसाला जोर आहे आणि हे बघा ह्या यांना किती त्रास होत असेल जे या बैठकीला आलेले असते अखिल भारतीय महात्मा समता परिषद नागपूर जिल्हा पूर्वतर्फे आढावा बैठकीच्या इथे आयोजन करण्यात आलेलं होतं खासदार समीर भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती या रवी भवन सभागृहामध्ये परंतु दिवसभर पाऊस आहे आणि मुसळधार पाऊस आहे हा जो छत आहे त्याला गळती लागलेली आहे आणि गळती लागल्यामुळं या इथे या बैठकीला जे विदर्भाच्या काण्याकोपऱ्यातून ज्या महिला आलेल्या आहेत पुरुष आलेले आहेत त्यांना त्रास झालेला आहे पुन्हा हे छत दाखवा हे बघा हे छत हे जर पुन्हा त्या डोक्यावर पडलं आणि नुकसानच झालेलं असतं गळती बघा हे गळती बघा हे दाखवा हे बघा गळती बघा हे इकडे दाखवा हे छत बघा मला गळती लागलेली आहे हे पाणी दाखवा बघा हे पाणी बघा इकडनं पाणी दाखवा हे बघा गळती लागलेल्या सर्वांना दाखवा बघू शकता आणि ते सभागृह सुद्धा मी दाखवेल बैठक सुरू आहे हे ते सभागृह हे ते सभागृह आहे जिथे बैठक सुरू आहे पडलं मग कोण पडलं इथे आता बाहेर गेला पडले का कोणी म्हणजे पाण्यामुळं एक जण पडला असं सांगण्यात येत आहे हे बघू शकता हे बघू शकता पाणी पाणीच पाणी आहे हे बघा याला जबाबदार कोण हे छत पुन्हा दाखवा हे जे छत आहे ते पुन्हा दाखवा छत जे आहे ते पुन्हा दाखवा हे बघा या छतातून हे पाणी खाली परत आहे या छताला गळती लागलेली आहे पीडब्ल्यूडी विभागा अंतर्गत हे रवी भवन हे आहे ते येते का कारोबार जो आहे तो या छतावरून दिसून येतो एका वर्षात जर हे छत पडत असेल तर पीडब्ल्यू डी यांचा जो कार्यभार आहे तो किती भुंगळ आहे तो आपण समजू शकतो आणि इथे महिन्यातून अनेक सभा विविध राजकीय पक्षांच्या होत असतात असंच वातावरण या पावसाळ्याच्या दिवसात जर राहत असेल तर ही शोकांतिका आहे आणि याला जबाबदार सर्वस्वी पीडब्ल्यूडीचे जे अधिकारी आहेत ते आहेत महाराष्ट्र सरकारने पीडब्ल्यूडीचे जे अभियंता असतील जे संबंधित अभियंता असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि या सभा या रवीभवन सभागृहाची चौकशी करावी अशी मागणी आता या परिसरातून होत आहे आपण बघत राहा नॅशनल मीडिया न्यूज आयडेंट टी नाईन न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात दिसून नका धन्यवाद नमस्कार